तर सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणेच शंभर टक्के तुमचा अंदाज बरोबर झालेला आहे.
नक्कीच नक्कीच
तर आता बरेचसे शेतकरी मित्र मला म्हणत होते की सर आता पुढील अंदाज कसा राहणार, म्हणजे आता पेरणी कधी करावी, या माध्यमातून तुमच्या माध्यमातून सर्व माहिती तुम्ही शेतकऱ्यांना सविस्तर द्यावी सर.
नक्कीच. आपण जे मागील महिन्यात सांगितलं होतं त्याप्रमाणे वातावरण ह्या दोन आठवड्यात सुद्धा होतं आणि अकरा तारखेपासूनच म्हणजे जूनच्या बारा जूनच्या एक दिवस अगोदरच खंड समाप्त झालाय.
हो
कालपासून पावसाने भाग घ्यायला सुरुवात केली.
हो बरोबर आहे.
आज पुन्हा तो त्याच ताकदीने दुपटीने पळतो आहे. आणि विशेष म्हणजे जी कंडिशन शेतकऱ्यांना विश्वास बसत नाही की आता आमच्याकडं काल आलता पण आज थोडं कंडिशन कमी आहे, वातावरण बनतंय की नाही बनतंय, धाक होता. पण त्याही भागांमध्ये ज्याचा आपण समावेश केला आहे, जळगाव असेल, भोकरदन, जाफराबाद असेल, विदर्भ मराठवाडा असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, या भागांना सुद्धा आज बारा जूनच्या मध्यरात्री सुद्धा धोधो बरसणार आहे.
बरोबर आहे.
आणि एक महत्त्वाचं म्हणजे तुमच्या भागात जर गडचिरोली, चंद्रपूर या भागातला शेतकरी असेल, नागपूर, यांना सुद्धा विनंती आहे की पंधरा तारखेपर्यंत हार मानू नका, पाऊस आवर्जून होणार आहे.
हां हां
आणि त्याची डेली कॅपॅसिटी पंचेचाळीस टक्के आहे. आता दोन दिवसात त्याने शंभर टक्के भागांमध्ये सक्रिय दाखवलंय आणि पडला सुद्धा पंचेचाळीस टक्के भागांना.
हां हो
म्हणजे जशी टक्केवारी सांगितली त्या पद्धतीने त्याची ॲक्टिव्हिटी दिसते आहे आणि जे मॉडेलनुसार आपल्या टक्केवारी दिसते त्या पद्धतीने तो बरसतो आहे. आणि हा काय मान्सूनचा पाऊस नाही, हा कमी दाबाच्या जे क्षेत्र आहे बंगालच्या उपसागरातलं त्याच्यानुसार हा पूर्वेकडनं पश्चिमेकडे येतोय.
बरोबर आहे.
मान्सून हा सोळा जूनच्या पुढेच तो ॲक्टिव्ह होणार आहे.
हो
मान्सूनची प्रणाली विजांच्या कडकडाट नसते, विजा पडत नसतात, गारी पडत नसतात, ही मान्सूनची प्रणाली नाहीच.
हो बरोबर आहे सर.
मान्सून ज्यावेळेस एकोणतीस ते तीस तारखेला निष्क्रिय निष्क्रिय झालाय तो अजूनही सोळा तारखेपर्यंत निष्क्रियच आहे.
हं. हां
त्यामुळे सगळ्या शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की मराठवाड्यातले जे सोडलेले भाग असतील, विदर्भातले जे सोडलेले भाग असतील किंवा खानदेशातही अजून काही दहा पंचवीस दहा टक्के भाग सोडलेले असतील, तुमचे सुद्धा चांगल्या पावसामध्ये, जोरदार पावसामध्ये पिकं डोलतील आणि पंधरा तारखेच्या अगोदरची कंडिशन होईल.
हो
तर सचिन सर, आपण आता तारखेनुसार बघूया.
हो बरोबर आहे.
तुमचा प्रश्न काय आहे, कुठल्या जिल्ह्यांसाठी पहिल्या तारखेनुसार आपण बघायचं असेल ते बघूयात पहिले.
हो सर, वाशिम जिल्ह्याची कंडिशन कशी राहणार?
नक्कीच वाशिम जिल्हा आजही घेतला आहे तीस ते चाळीस टक्के भागांना, उद्या सुद्धा आहे आणि जवळपास चौदा आणि पंधरा वाशिमसाठी फुल पावसाची आहे.
हो. हं. आणि सर यवतमाळ जिल्ह्याचे बरेच शेतकरी मित्र म्हणत आहे की आमच्या जिल्ह्याचं तुम्ही नाव घेत नाही आहात.
हं. नाही, यवतमाळचं मी सातत्यानं नाव घेतलंय, आता सुद्धा सगळ्यात अगोदर त्यांचं नाव घेतलंय.
हं.
यवतमाळला पाऊस होतो आहे असं नाही होत, पुसद डिग्रीच्या वरती होतोय, पण जे काही खालची जी साईड आहे अजूनही त्या जिल्ह्यांना सांगितलं आहे की पंधरा तारखेपर्यंत तुम्हाला नक्की होईल, कारण की जी व्याप्ती चालू आहे सध्या ही पूर्व विदर्भाच्या वरती चालू आहे.
हो
आणि ज्यांनी ज्यांनी कोणी धुरळ पेरणीच्या पेरण्या केल्या असतील त्यांनी सुद्धा घाबरू नका, पंधरा तारखेच्या अगोदर यांना पाणी होणारच आहे.
बरोबर आहे.
आणि विशेष म्हणजे जर विश्वास नसेल तर पेरण्या तुम्ही नंतरही करा, चौदा चौदा पंधराला करा, पण पाणी तुम्हाला पंधराच्या आत होणार आहे.
हां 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 हो
आणि ह्या पावसाची जोर जो आहे, ॲक्टिव्हिटी जी आहे ती सोळा सतरापर्यंत आहे. त्यानंतर पुन्हा झडीसारखं स्वरूप हे बावीस तेवीसपर्यंत राहील. म्हणजे पाऊस हा अखंड आहे.
पण विशेष म्हणजे फक्त सोळा तारखेपासून त्याचा जोर जो आहे तो कमी होतोय. आणि विशेष म्हणजे तुम्हाला सोळा तारखेपर्यंतची वाटही बघायचं काम पडणार नाही.
बरोबर आहे.
चौदा तारखेपर्यंत स्वप्न पूर्ण होतील. त्यामध्ये गडचिरोली सॉरी पंधरापर्यंत गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा, यवतमाळ जे काय आहेत आणि पुनश्च एकदा हे जे काही भागांना पाऊस चालू आहे या सबंध जिल्ह्यांमध्ये इथे सुद्धा अशीच परिस्थिती आपल्याला पाहायला मिळणार आहे.
हां. हां, हां, हां. आणि सर नगर जिल्ह्याचं कसं राहणार?
हम्म. नगरचं सुद्धा आज भयानक वातावरण आहे. पाऊस, वारं, त्यानंतर नगर जिल्ह्याच्या काही भागांमध्ये विजांचा लखलखाट, ज्यामध्ये संगमनेर असेल, उत्तरेकडील पैठणकडची साईड असेल, काही ठिकाणी दक्षिणेकडील साईड असेल, फक्त पाथर्डी वगैरे भागांना मध्यम ते जोरदार होईल.
हो.
आणि आता उद्या पुण्याला सुद्धा पुणा आहे, हा नाशिकपर्यंत मजल मारणार आहे.
हं.
संध्याकाळच्या वेळेला पुणे, काही ठिकाणी सातारा असे भाग सगळे तो घेणार आहे. अंदाज हा सांगायचं कामच नाही, कारण की पाऊस हा सर्वत्र होणार आहे.
हां, हां, हां.
फक्त तो काय करणार आहे, पंचेचाळीस चाळीस पंचेचाळीस टक्के भाग असा घेत घेत चालणार आहे. आणि असं नाही की घेतला की तोच भाग घेईल असं नाही, तो घेतला की दुसरा सुद्धा दुसऱ्या दिवशी भाग तो काही प्रमाणापेक्षा दोन तीन दिवसामध्ये अधिक प्रमाणात तो घेता येईल.
हो. हं.
कधी कधी तुम्ही अपेक्षापेक्षाही जास्त पाऊस तुम्हाला त्या दिवशी झालेला असेल.
हो.
अशी कंडिशन पंधरा तारखेपर्यंत जबरदस्त पावसाची आहे.
हां.
कुठल्याही प्रकारच्या दुबार पेरणीचे संकट किंवा पाऊस होणार नाही अशी बातमी येत होती की आपल्याला एकोणतीस तारखेपर्यंत थांबायचं आहे. काही जण पाच सहा तारखेला धोधो पेरण्या धोधो पाऊस सांगायचे आणि दहा तारखेला स्वतः पेरण्या करायचे दहा अकराला.
हो.
असे सुद्धा आपण याच्यामध्ये बाकी केलं नाही की अकरा दहा अकरा तारखेपर्यंत पेरण्या होतच नाही म्हटलं तुम्हाला मी.
बरोबर आहे. हो, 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 हो.
आणि अंदाज मी जेव्हा मी स्वतः पेरणी करतो त्यावेळेसच तो अंदाज देतो.
हो.
अंदाज अगोदर द्यायचा आहे आणि पेरणी आपण नंतर करायची. ही अशी फसवेगिरी आपण केलेली नाही अजिबात पण.
बरोबर आहे. बरोबर आहे, बरोबर आहे.
हम्म.
Okay, okay. धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल.
नक्कीच नक्कीच.
हो, हो.